नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता मिहीर कोमलला विचारतो, तू पैसे काढले होतेस का? तर कोमल म्हणते, मी कशाला काढेल पैसे? तर मिहीर म्हणतो, नाही मला असं नव्हतं म्हणायचं, म्हणजे काही काम वगैरे असेल तर तुला गरज पडली असेल तर. तर कोमल म्हणते, मला गरज पडली तरी मी तुला विचारून काढेल ना, असं कशाला काढेल? तर मिहीर म्हणतो, बरोबर आहे तुझं म्हणणं, मी बघतो ऑफिसमध्ये जाऊन चेक करतो. आणि हे सगळं मुक्ता ऐकत असते, त्यामुळे तिला संशय येत असतो. दुसरीकडे आता करायचं काय या विचारात ती असते. इतक्यात आता सावनी बाहेर येते आणि सावनी मात्र फोनवर बोलत असते की पैशांची सोय झालेली आहे, त्या माणसाने चेक देऊन सुद्धा. तर तेव्हा मात्र आता लगेचच मुक्ताला संशय येतो आणि साफसफाई करायची आहे असं मात्र मुक्ता सांगू लागते. आणि सावनीला ॲलर्जी असते धुळीची, तर व मुद्दामूनच ती तिच्यासमोर धूळ कचरा असं झटकू लागते आणि तिच्या अंगावर कचरा वगैरे फेकू लागते. त्यामुळे ती पुन्हा वॉशरूममध्ये जाते आणि साफ करत असते, स्वतःला आंघोळ वगैरे करत असते. इतक्यात या गोष्टीचा फायदा घेऊन मुक्ता सगळीकडे पैसे शोधते. दुसरीकडे मात्र तिला बरोबर सावनीने लपवलेले पैसे सापडतात आणि ते पैसे मात्र आता ती तिथून गायब करते. इकडे सावनी मात्र वॉशरूममधनं बाहेर आल्यावर त्या ठिकाणचे पैसे शोधते, परंतु तिला पैसे काही सापडत नाही आणि ती फार टेन्शनमध्ये येते. पूर्ण किचनमध्ये ती पैसे शोधत असते. इकडे मुक्ताने मात्र तिचा प्लॅन केलेला असतो आणि आता तिथे कुकरच्या शिट्ट्या होत असतात. अचानक आता कुकर जोरातच फुटतो आणि त्यामधनं डाळ आणि पैशांच्या नोटा हे सगळं बाहेर पडतं. त्यामुळे सावनी आता प्रचंड घाबरते आणि गोदा म्हणून मुक्ताला जोरजोरात आवाज देऊ लागते. अडाणी बाई बाहेर ये असं म्हणू लागते. इकडे मुक्ताला मात्र प्रचंड हसू येत असतं. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सागर मात्र सावनीला सांगू लागतो की मला माहितीच होतं तू काही फी भरू शकणार नाही, म्हणून मी सईच्या शाळेत आधीच चेक दिला होता आणि हे घे मिठाई घे. आणि आता लगेचच गोदाच्या हातामध्ये मिठाई देतो, वाटा जरा ह्यांना मिठाई. त्यानंतर सावनी म्हणते, जरी तू फी भरली म्हणून काय तुला लगेच तिची कस्टडी मिळणार नाही आणि आता सईला होळीला काय मी पाठवणारच नाही, तू बघच. तर तेव्हा आता अजूनच सागर चिडतो आणि तो म्हणतो, मी माझ्या दोन्ही मुलांसोबत होळी खेळणार आहे हे लक्षात ठेव. आणि इकडे मुक्ता मात्र मनाशी विचार करते, आता काही ना काही मार्ग नक्कीच काढायला हवा. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.